आणि सहावा गोविंदा काही सलामी दिले, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
मग तू कुठल्या थरावर राहणार आहेस उद्या?
मी वरच्या.
म्हणजे मला वाटतं खाली जायस म्हणजे. चला, हे माझ्या मते गोळकोटचं देखील पथक ह्या ठिकाणी आलेलं आहे. सो आता आपण हळूहळू यांना पुढे पुढे जाऊया. धूर आलाय, धूर आलाय, धूर आलाय, धूर आलाय, धूर आलाय, धूर आलाय.
अरे आपण आल्यावर हवा होते.
आणि हवा होत.
सहा थरांचा मनोरा रचून ही हंडी फोडण्याचा मान श्री साई गोविंदा.
क्या बात है.
काल तुम्ही बघत असाल विनायकच्या व्हिडिओमध्ये की चिपळूणच्या महाराजांच्या आगमनाच्या वेळी पाऊस होता.
या ठिकाणी दाखल झाला श्री गणेश गोविंदा पथक गोलकोट चिपळूण या संघाचा देखील तयारी सुरू झाली.
आज थोडा कमी पाऊस आहे, पण पाऊस आहे आणि त्यात देखील चिपळूणकरांचा उत्साह तुम्ही आता बघताय, खरंच खूप मजा येते.
मानवी मनोरा रचनेकरता.
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज होती जन्माष्टमी. कसं आहे ना, पाठची व्हिडिओ तुम्ही बघितला असालच, आपण चिपळूणच्या महाराजाचा आगमन सोहळा देखील पाहिला, खूप मजा आली. पाऊस तर प्रचंड चालू आहे मित्रांनो. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये पूजा केलेली आहे. सो ती पूजा कशा प्रकारे केलेली आहे, त्याचप्रमाणे उद्याच्या दिवशी चिपळूणमधील दहीहंडी देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण आज जर बघाल तर पाऊस प्रचंड आहे. सो चला, जास्त वेळ घेत नाही, एकंदरीत आपण आपला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता वाजलेले आहेत बरोबर रात्रीचे 12. बाहेर बघा कसला पाऊस पडतोय बघा. ॲक्च्युली कसं आहे ना, जन्माष्टमीच्या दिवशी पाऊस हा असतोच, पण ह्या वर्षी तर पाऊस जामच आहे, म्हणजे प्रमाणाच्या बाहेरच पाऊस आहे. कंटिन्युअसली पडतोय दुपारपासून पाऊस आणि खूप जोरदार पद्धतीने पाऊस पडतोय. आता कुठेतरी भीती वाटायला लागली की कुठेतरी पाणी बिणी भरायला नाही पाहिजे बस, कारण एवढ्या लेवलचा पाऊस आता पडतोय अक्षरशः चिपळूणमध्ये. सो अजून कुठे तुमच्या गावी देखील पडतोय का ते मला आवर्जून सांगा कमेंट करून. सो तन्मय, काय सांगशील, आता दहीहंडी चालू होणार, म्हणजे चालूच झाली म्हणा आता 12 वाजल्यानंतर, मग उद्या काय माहोल असणार चिपळूणमध्ये?
पूर भरला तर कसला काय?
नाही वाटत नाही मला पूर भरेल,
पूर नाही भरणार, बट उद्या माहोल मज्जा येईल. आज लोकांना मजा करायला भेटली नाही पावसामुळे, त्यामुळे उद्या भेटेल.
पाऊस जाम होता.
उद्या पाऊस नसला तर उद्या परत माहोल आहे, पण पाऊस असला तर थोडं प्रॉब्लेम होतो.
मग तू कुठल्या थरावर राहणार आहेस उद्या?
मी वरच्या.
म्हणजे मला वाटतं खाली जायस म्हणजे. चला, इकडे पूजा वगैरे केलेली आहे बघू शकता. आणि आता वाजलेले आहेत बरोबर रात्रीचे 12:05. सो आजपासून मित्रांनो बरोबर दहीहंडीचा दिवस, आपण जो म्हणतो ना दुसरा दिवस, तो आता चालू झालेला आहे. एकंदरीत माहोल खूप मस्त आहे. आता झोपूया, थेट डायरेक्टली मी तुम्हाला उद्या सकाळी मिळतो, कारण उद्याच्या दिवशी आपण चिपळूणमधील बरेचसे जे काही दहीहंडी पथकं आहेत ना त्यांना भेटणार आहोत, किंवा त्यांचे जे काही थरार असतात ना आपण ते पाहणार आहोत उद्या चिपळूणमध्ये. पण हा पाऊस जरा थांबला पाहिजे, कारण प्रचंड पाऊस आहे चिपळूणमध्ये आज, भयानक आहे. सो एनिवे चला, आजच्या पुरतं एवढे, डायरेक्टली थेट आहे ना आपण उद्या भेटूया.
तर मित्र, आता झालेली आहे बरोबर संध्याकाळ. काय आहे ना, सकाळपासून काय मी व्हिडिओ केली नव्हती. आता आपण चाललेलो आहोत पुन्हा एकदा चिपळूणमध्ये. चिपळूणचा जो काय गोपाळकाला असतो ना मित्रांनो, म्हणजे दहीहंडी उत्सव, तो आता आपण बघणार आहोत व्हिडिओमध्ये. सो तुम्ही सर्वांनी व्हिडिओमध्ये बनून राहा शेवटपर्यंत. हे बघा, आता आपण आहोत बरोबर गांधारेश्वर रोडनी. ह्याच रोडनी आपण चाललोय, कारण कसं आहे ना, गाडी वगैरे आपल्याला इकडेच पार्क करायला बरी पडते, कारण आता मार्केटमध्ये गर्दी असेल. आणि आज बाबा जरा पाऊस चांगला आहे, ते जरा बरं आहे. सो रात्री तुम्ही बघितलं असाल, आपण झोपलो त्यानंतर काय मी व्हिडिओ नाही शूट केली, कारण आता म्हटलं व्हिडिओची लेंथ देखील वाढू शकते. सो चला एकंदरीत मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा. मित्रांनो, गांधारेश्वरने चाललो होतो बाजारामध्ये. बघू शकता कालच्या झालेला पावसाचा ना हा इफेक्ट आहे. बघा, पाणी अगदी म्हणजे पुलावरून इकडे आलेलं आहे. सो अशी काही कंडिशन आहे, म्हणजे जाऊ शकते गाडी वगैरे. म्हणजे अंदाजा लावा की आज संध्याकाळ आहे, काल सकाळी किती पाणी असेल. सो बराच पाऊस झाला चिपळूणमध्ये. चला आपण आहे ना साईड साईडने जाऊया. मित्र, आता आपण आलो आहोत बरोबर चिपळूणमध्ये. बघू शकता हे आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आणि बरोबर आता आपण पवन तलावाच्या इथं आहोत. आणि या ठिकाणी आहे मनसेची हंडी, बघू शकता. आता वाजलेले आहेत बरोबर बघा 6:48 आलेले आहेत, म्हणजे जवळजवळ 7 वाजायला आलेले आहेत. सो थोड्या वेळाने ही जी हंडी आहे ना ते माझ्यामध्ये फोडतील किंवा किती वेळ जातोय काय सांगता येत नाही. आता आपला मित्र येतो रोहित, मग त्यानंतर आपण जाणार आहोत खाली तिकडे चिंचनाक्यामध्ये. सो थोडा थोडा माहोलाला चालू झालेला आहे आता चिपळूणमध्ये. आणि कसं आहे ना, काल तर पाऊस होता आगमनाला, सो आज बऱ्यापैकी पब्लिक येईल. चला मित्रांनो, आपण ना सगळ्या आधी हंडे आहेत ना ते बघून घेऊया, त्यानंतर मग एका ठिकाणी उभं राहू. आता आपण चाललेलो आहोत खाली. कसं आहे ना, जास्त आता तुम्हाला माझा चेहरा बघायला मिळणार नाही, तुम्हाला पुढच्याच माहोल मी जास्त दाखवण्याचा प्रयत्न करेन व्हिडिओमध्ये, कारण जे ॲक्च्युअली दाखवायचे ते आता मी तुम्हाला दाखवेन. आणि माझ्यासमोर बघू शकता आई महाकाली गोविंद पथक पोफळी. सो खूप लांबून लांबून पथक चिपळूणमध्ये आलेले आहेत आज सलामी देण्यासाठी, हंडी फोडण्यासाठी. खूप छान वाटतंय. आणि आज गर्दी आहे, कारण काल पाऊस होता ना, सो आज क्राऊड असणार. आणि इकडे खूप जास्त माहोल आहे. आई शपथ, चिंचनाका पार अगदी फुल हलवून सोडलाय भाई. हे कुठलं आहे? माझ्या मते गोळकोटचं देखील पथक ह्या ठिकाणी आलेलं आहे. सो आता आपण हळूहळू आहे ना पुढे पुढे जाऊया.
सुंदर असं थरारक थर लावलेले आहेत. 1 2 3 4. आता बघूया हा पाचवा थर लागतोय. आता गोविंदा पथक गोवळकोट काय करतंय हे आपण आता बघूया. टाळ्या वाजवून त्यांचं सहर्ष स्वागत करायचं आहे. टाळ्या वाजवून नागरिकांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. पहिली सलामी व्यवस्थित लागलेली आहे. गोविंदा पथक गोवळकोट.
मित्रांनो आता गोळकोटचा पथक ह्या ठिकाणी आलेला आहे, तुम्ही बघू शकता भाजी मंडळीमध्ये, आणि सुंदर अशी दहीहंडी लावलेली आहे भाजी मंडळीमध्ये पण. इकडे आहे रमेशभाई कदम प्रतिष्ठान दहीहंडी बघू शकता, आणि इकडे आहे भाजी मंडळीची. आणि माहोल जो असतो ना, माहोल तो मस्त झाला तयार. इकडे रोहित देखील आलेला आहे, काल पण होता रोहित, आज पण आलेला आहे रोहित. सो आपण आता आज जाऊया.
सहर्ष स्वागत करतो.
कसा ना मित्रांनो, जास्त काय फेस दाखवू शकत नाही कारण पाऊस पण येतोय का थोडा थोडा, त्यामुळे जास्त काय शूटिंग करू शकत नाही.
या हंडीमध्ये तुम्ही या, तुम्ही सलामी द्या, तुम्हाला हंडी फोडण्याचा मान. अशा प्रकारचं परंपरा असणारी ही भव्य दिव्य दहीहंडी उत्सव 2025 आपण या ठिकाणी पाहतोय.
आणि इकडे रोहित देखील आलेला. रोहित, काय वाटतं आजचा पाऊस?
आणि अर्थातच या ठिकाणी दाखल झाला श्री गणेश गोविंदा पथक गोवळकोट चिपळूण या संघाचा देखील तयारी सुरू झाली.
खरं तर काल तुम्ही बघितलं असाल विनायकच्या व्हिडिओमध्ये की चिपळूणच्या महाराजांच्या आगमनच्या वेळी पाऊस होता. आज थोडा कमी पाऊस आहे, पण पाऊस आहे आणि त्यात देखील chiplunkaraंचा उत्साह तुम्ही आता बघताय, खरंच खूप मजा येते.
मानवी मनोरा रचनेकरता जसं तयारी असते ती तयारी या ठिकाणी सुरू केली आणि अर्थातच हा खूप बहुसंख्येने गोविंदा सहभागी असणारा हा संच आहे.
सो आता ह्या ठिकाणी सलामी लावतील ना? हो. हां, सो ह्या ठिकाणी मित्रांनो सलामी लावण्यात येईल. आणि चिपळूणचं एक आहे ना, म्हणजे नावाजलेलं असं पथक आहे मित्रांनो हे गोळकोटचं.
श्री गणेश गोविंदा पथक गोवळकोट निषेध विक्रम गोविंदा
सो आता ह्या ठिकाणी ते सलामी लावतील, बघू शकता. दहीहंडी पण आहे वरती, दहीहंडी तर उंच लावलेली आहे माझ्या मते 6 थर ना की 7 थर, 6 ते 7 थर लावतील कदाचित.
चिपळूणच्या मनावर अभिरंज गाजवेल का अशा प्रकारचा प्रयत्न निश्चित आपल्याला पाहायला मिळतोय.
सो आता बघूया जसं काय दाखवतील ना मित्रांनो तसं मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतोय, कारण आता क्राऊड पण आज बऱ्यापैकी आहे, कालच्यापेक्षा आज क्राऊड चांगला आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय.
रमेशभाई कदम प्रतिष्ठान दिली दहीहंडी अर्थातच सालाबादप्रमाणे याही वर्षी येणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला सलामी देण्याची संधी, येणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला हंडी फोडण्याचा मान, अशा प्रकारची ही परंपरा असणारी उत्सव आणि आनंद देणारी ही परंपरा देण्याकरता सज्ज झाला.
आणि उत्साह हा असाच असला पाहिजे. शेवटी मित्रांनो चिपळूण आहे, चिपळूण आहे आणि उत्साह नाही असा होईल काय. चला एकदा आहे ना मित्रांनो ह्याचे थर लावतील ना ते आता आपण बघूया.
काही क्षणातच एक एक करत श्री गोविंदा पथक गोवळकोटचे हे बाळगोपाळ एकावर एक चढत आहेत आणि अर्थातच 1 2 3 4 5 आणि 6 गोविंदा काय सलामी दिले, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
तर आता तुम्ही सलामी बघितला असालच.
5 थरावरती हंडी फोडली जाईल.
सो आता मित्रांनो हंडी फोडण्याचा देखील मान मिळालेला आहे गोळकोट गोविंद पथकाला.
हा आनंद लुटण्याकरता या ठिकाणी प्रयत्न. अगदी कमी वेळामध्ये अतिशय शिस्तबद्ध अशी चढाई, अतिशय शिस्तबद्ध अशी चढाई.
सो मस्त बरं झालं, आज आपल्याला पहिली हंडी फोडताना पाहायला मिळालेली आहे. सो व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही आनंद घेत असालच.
श्री गणेश गोविंदा पथक गोवळकोट.
आणि आता पाऊस देखील थांबलेला आहे, मस्त.
अगदी काही क्षणातच या ठिकाणी चढाई पाहिली आपण. पाचव्या थरावरती बाळगोपाळ चढला हंडी. क्या बात है.
स्पर्धा उद्घाटनीय सलामी, उद्घाटनीय दहीहंडी फोडण्याचा सन्मान बहुमान या ठिकाणी गणेश गोविंद पथक गोवळकोट या पथकाला प्राप्त होतोय.
अर्थातच त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे.
या.
गाणं वाजवू नका.
नाही नाही.
चिपळूण भाजपचे सरचिटणीस माननीय श्री दीपक शिंदे व श्री सुधीर शिंदे यांचे माननीय आमदार शेखर निकम मित्र मंडळातर्फे हार्दिक स्वागत. यांना सन्मानपूर्वक विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचे.
सहा थरांचा मनोरा रचून ही हंडी फोडण्याचा मान श्री साई गोविंदा.
मित्रांनो, दहीहंडी उत्सव तर चालूच आहे आणि आपले चिपळूणचे युट्यूबर मिळालेले आहे जर्नमी देखील. आणि हा धूर आलाय, धूर आलाय, धूर आलाय, धूर आलाय, धूर आलाय, धूर आलाय.
अरे आपण आल्यावर हवा होतेच.
आणि हवा होतेच. आणि इकडे आहे तेजस. तेजस, काय सांगशील? काल तर काय वेळ मिळाला नाही शूट करा.
हॅलो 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 हॅलो, महिलांनी या,
काय बोलशील निखिल?
खरंच सर्व जे महाराजाचे भाविक आहेत ना, त्यांना खरंच मनापासून आभार, कारण की त्यांनी जे प्रेम दाखवलं ना, म्हणजे ते विसरण्यासारखं नाही.
महिलांनी जरा इकडे लक्ष द्या. आपण महिलांसाठी इथे लकी ड्रॉ ठेवलेला आहे. त्याप्रमाणे आपली चिठ्ठी आणि आपलं नाव टाकायचं इथे.
यंदाचं 7वं वर्ष तरी सुद्धा पाऊस कंटिन्यू पाऊस होता, तरी सुद्धा तुम्ही जे प्रेम दाखवलं ना त्यासाठी खूप खूप आभार.
महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवलेला आहे. पैठणी, मानाची पैठणी शिवसेनेची महिलांसाठी. महिला वर्गाने इकडे लक्ष द्या.
आणि तुम्हाला जन्माष्टमीच्या आणि गोकुळाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हॅलो.
मित्रांनो, कसं आहे ना, आता थोडा वेळ बसलोय, तुमच्यासमोर बोलता येते मला. मगापासून काय बोलता आलं नाही कारण गर्दी एवढी होती ना, भयंकर गर्दी होती. आणि आता दुसरं एक पथक आलेलं आहे. सो आता ते सलामी देतील माझ्या मते किंवा हंडी फोडतील, जे काय होईल ते तुम्हाला मी दाखवेन व्हिडिओमध्ये. आणि आता जरा म्हटलं शेडला बसलो तर बोलूया. चिपळूणचा मित्रांनो जो काय आजचा उत्सव आहे ना, खरंच खूप सुंदर वाटला, कारण काल तर काहीच बोलता आलं नाही मला व्हिडिओमध्ये. आणि समोर प्रेक्षक बघा, मस्त वाटतंय, कारण निखिलने आपल्याला इथे मस्तपैकी बसायला जागा दिलेली आहे. इकडे तेजस देखील आहे. सो आता समोर गोविंद पथक आलेलं आहे. चला आपण यांना तिकडे जाऊया आणि बघूया ॲक्च्युअली सलामी देतात का हंडी फोडतात ना, ते आता आपण बघूया.
हार्दिक स्वागत. तर त्यांनी सलामी देण्याचा प्रयत्न केला आहे आणि उत्कृष्टरित्या त्यांनी सलामी दिलेली आहे. आणि अशा प्रकारे ते परत शिवसेना युवासेना आयोजित dahihandi utsav 2025च्या तिसऱ्या पथकाचं नोंद होत आहे. त्यांनी 5.
तर मित्र कसं आहे ना, आपले मित्रमंडळी देखील खास गुहागरमधून इथं आलेले आहेत. बघू शकता इकडे आहे श्रेयस साळवी, खास गुहागरमधून आलेले आहेत. इकडे आहे अर्णव, खास गुहागरमधून आलाय आणि मला वाटतं शिपमधून आलाय, शिप अर्ध्या तास टाकून आलेला आहे. आणि हा एक आपला मित्र आहे, बघू शकता. त्याचं नाव कसं काय? सौरभ. सो आपले सगळे मित्रमंडळी आलेले आहेत अशा प्रकारे. छान वाटलं येऊन, श्रेयस गुहागरवरनं इथपर्यंत आलात ना, खरंच छान वाटलं, कारण चिपळूणला एवढा लांबून येणं. काल पण हा आलेला कोकणी ठेकेदार आलेला सावर्ड्यामधून, तर छान वाटतं. आणि इकडे बघू शकता आता मनसेची देखील दहीहंडी लावलेली आहे. थोड्याच वेळामध्ये इकडे देखील आहे ना आपण शूट घेण्याचा नक्की प्रयत्न करू.
तर आता आपण घरी आलेलो आहोत. कसं आहे ना, बराच असा क्राऊड होता. आज पाऊस नसल्यामुळे बरेचसे जे आपले chiplunkar आहेत ते ह्या उत्सवाला आले होते. छान वाटलं, कारण कसं आहे ना मित्रांनो, प्रेक्षकांशिवाय कुठलाच कार्यक्रम हा सक्सेसफुल होत नाही, त्यामुळे प्रेक्षक हे पाहिजेच. सो एकंदरीत आजचा माहोल अनबिलिव्हेबल होता चिपळूणमधला. मी पण काय जास्त वेळ थांबलो नाही, कारण म्हटलं बऱ्याचशा ज्या काय गोष्टी आहेत त्या आपल्या कव्हर झालेल्या आहेतच. सो तुम्हाला व्हिडिओमध्ये एकंदरीत मजा आली की नाही ते मला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडले असतील ना जास्तीत जास्त शेअर करा.